सर, इतका पॉवरफुल आपण वर्कआउट केलेला आहे, छान लोकांना आंघोळ घातलेली आहे. कृपया आपण पर्यंत नाव सांगावं आपलं, आपण कुठून आहोत आणि आपण काय करता आणि किती दिवसापासून या परिवारामध्ये सहभागी आहात?
सर, मी संजय चित्ते, जिल्हा अहिल्यानगर, तालुका शेवगाव. त्या शेवगाव तालुक्यामध्ये चार पाच किलोमीटर माझं गाव आहे खरडगाव म्हणून. बाय ग्राउंड मी लेबर कॉन्ट्रॅक्टदार म्हणून काम करतो. मी जवळजवळ दीड वर्ष होऊन गेलं सर आपल्या फॅमिली जॉईंट आहे.
येस सर, आपले ग्रेट कोच कोण आहेत?
माझे great coach sir Jyoti Salve madam, Subhash Salve sir, Sujay Kushalkar sir, Sheetal madam sir, हे माझे ग्रेट कोच आहेत. आपण सर्वजण माझे ग्रेट कोच आहात सर.
येस येस सर, तुमचे कोचेस इतके ग्रेट आहेत की त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अमूल्य असा बदल करून तुमच्या जीवनात सुद्धा बदल केलेला आहे. सर, आपण एक वर्षापासून जॉईन झालात या परिवारामध्ये, काय समस्या घेऊन आपण या परिवारामध्ये जॉईन झाला होता?
हो, येस सर. सर, माझी परिस्थिती फार बेकार झाली होती. एकशे आठ नऊ दहा किलो वजन झालं सर माझ्यावालं. माझं कामच असं आहे सर की टायमाला जेवण नसतं, वेळेवर जेवण नसतं. सकाळचं जेवण दुपारा, दुपार जेवण संध्याकाळी. अशा वेळेस माझं जेव वजन कधी वाढलंय मलाच कळलं नाही सर. ज्यावेळेस माझ्या मित्रासमवेत मी फोटो काढला त्यावेळेस मला कळलं का माझं वजन आता थोडं वेगळ्या प्रकारे व्हायला लागलं, आपण काहीतरी वेळेच्याला काहीतरी मार्ग काढायला पाहिजे. सर, मी वजन कमी करण्यासाठी दवाखान्यामध्ये गेलो. दवाखान्यामध्ये गेल्याच्या नंतर डॉक्टरने मला सांगितलं तुम्हाला अशा गोळ्या खाव्या लागतात, तशा गोळ्या खाव्या लागतात. नंतर मला सांगितलं की तुम्हाला बीपीचा त्रास झालेला आहे, तुम्हाला रक्त पातळ गोळी खावं लागेल. आणि मग सर मी जवळजवळ वजन कमी करण्यासाठी दररोज सकाळी मला डॉक्टरने चालायला सांगितलं. मी दररोज तीन किलोमीटर चार किलोमीटर सकाळी उठून साडेतीन वाजता उठायचो आणि चालायला लागायचो. जवळजवळ तीन किलोमीटर जायचो आणि तीन किलोमीटर पाठीमागायचो, पण एक किलो सुद्धा वजन कमी सर झालं नाही माझ्या. एक किलो. आणि गोळी तर चालूच होती सर, काय बीपीची गोळी चालू, रक्त पातळ व्हायची गोळी चालू, ह्या दोन्ही गोळ्या जवळजवळ मी आठ वर्ष सर हा सगळा त्रास सहन केला. आठ वर्ष आठ वर्ष जवळजवळ मी एकशे आठ किलो वजन घेऊन वावरत होतो समाजामध्ये. खूप त्रास व्हायचा सर, बसताना त्रास व्हायचा, चालताना त्रास व्हायचा. तुम्हाला सांगतो अं, गुडघे दुखायचे, दम लागायचा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सर म्हणजे मी झोपलो का रात्री माझ्या पैसे जवळ जवळ कोणी झोपत असं, कारण मी खूप मोठमोठ्याने घोरत असायचो. इतका मोठा त्रास मी जवळ जवळजवळ सहन केला. पण योग माझे सर चांगले की माझी मेवणी पुण्यामध्ये आहे, त्या मेवणीने माझी ज्योतिताई साळवे यांची ओळख करून दिली बघा. आणि ज्योतिताई साळवेंनी माझी सुजय कुशालकर सर यांच्या संग ओळख करून दिली आणि मला नवन जीवन या ठिकाणी या फॅमिलीकडून मिळालं सर.
खूप सुंदर, खूप सुंदर सर, खूप अमेझिंग अशी तुम्ही लिस्टच वाचलेली आहे की माणूस नुसतं खाऊन आणि नुसता फिरून कशा प्रकारे होऊ शकतो आणि त्याला काय काय त्रास होऊ शकतात याचं उत्तम तुम्ही या ठिकाणी सर्व सांगितलेलं आहे. सर बघा, इतका तुम्ही त्रास घेऊन फिरत होतात, आपण सर्व पार्टिसिपंट ऐकू शकता, हा त्रास प्रत्येकाला आहे, फक्त प्रत्येकाला दिशा न मिळाल्यामुळे त्याचा तो त्रास वाढत जात असतो. सरांना योग्य ती दिशा मिळाली, योग्य ते गुरु मिळाले, योग्य ते मार्गदर्शन मिळालं, त्याच्यामुळे सरांचा इतका मोठा बदल झाला. एकशे आठ सेंचुरी पार केलेली व्यक्ती आज आपणासमोर सुंदर असा वर्कआउट करू शकलेली आहे. सर, इतका सगळा तुमच्या शरीरामध्ये बदल झाला, पाहू शकता आपण, सारेजण पाहू शकता. आता आफ्टर मध्ये कसे आहेत, बिफोर मध्ये चित्ते सर कसे होते, इतका अमेझिंग असा बदल झालेला आहे. जवळजवळ एक माणूस त्यांच्या शरीरातून त्यांनी कमी केलेला आहे. इतका बदल झालाय त्यांच्या शरीरामध्ये. पंच्याहत्तर केजी होते आज, एकशे नऊ केजी वरून एकशे पंच्याहत्तर केजी, not a joke. खूप सुंदर सर, अमेझिंग इतका बदल तुमच्या मार्गदर्शनाखाली, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही केलेला आहे. सर, हा इतका बदल जो तुमच्यात झाला त्याचं काहीतरी कारण असेल, कशामुळे होऊ शकता?
हो हो सर, आहे ना. ज्यावेळेस माझी ओळख ताई संघ झाली, ताईने मला आपलं सुजय कुसळकर सरांची ओळख करून दिली आणि त्यांच्याकडून मला खूप सगळ्याकडून मार्गदर्शन, योग्य मार्गदर्शन मिळालं. खूप समजून सांगितलं सर माझ्या ग्रेट कोचांनी, तुम्ही जिद्द सोडू नका, तुम्ही शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येईल सर. मग मी जिद्द सोडली नाही सर. मी जवळजवळ पंचवीस पंच्याहत्तर टक्के माझा रिझल्ट मी वैयक्तिक आपल्या समोरच्या लोकांचे अनुभव ऐकूनच सर माझं खूप मोठं परिवर्तन झालं. मी ज्यावेळेस जॉईन झालो त्यावेळेस एकाही व्यक्तीचा मी अनुभव ऐकला नाही असं झालं नाही सर. मी दररोज अनुभव ऐकायचो. तीन महिन्यामध्ये जवळजवळ सर मी जवळजवळ वीस किलो वजन कमी केलं होतं तीन महिन्यामध्ये. खूप मोठं वजन कमी केलं होतं.
पाहू शकता आपण सारेजण सरांनी काय केलं, काय केलं म्हणजे काय म्हणतोय सर, नुसता अनुभव ऐकून नाही आहे. अनुभव ऐकून तर आपल्याला ज्ञान येतच असतं, दुसऱ्यांचं मोटिवेशन आपण होतच असतो, पण खऱ्या अर्थात जी वीस टक्के तुम्ही आता काम केलेलं आहे, पण ऐंशी टक्के ज्या गोष्टीने काम केलं आपल्या शरीरामध्ये त्याची ओळख सांगा.
हो सर, सगळ्यात महत्वाचं
येस,
हा माझा सकल संतुलित आहार, ही माझी जीवन संजीवनी आहे सर. यामुळे आज मी तुमच्या समोर बसलो आहे आणि तुमच्या समेत बोलत आहे सर. यामुळेच मला जीवन, नवीन जीवन मिळालं आहे सर. माझा सकल संतुलित आहार जगात नंबर वन सकल संतुलित आहार.
यस सर, मला हेच तुम्हाला विचारायचं होतं की वर्कआउट तर आहे, प्रत्येक माणूस चालत असतो, फिरत असतो, वर्कआउट तर करत असतो, परंतु इतका शरीरामध्ये जो बदल होतो ना, त्याच्या पाठीमागचं कारण आहे सकस संतुलित आहार. सर्वांनी ऐकून घ्या, सकस संतुलित आहाराची जादू आहे.
Yes sir, yes sir,
कारण आपलं वजन आपण वाढवलेलं आहे, परंतु योग्य ते वजन कशा प्रकारे कमी होऊ शकतं, त्याला योग्य तो आहार असणं खूप गरजेचं आहे आणि तो कोणत्या वेळेला असणं आवश्यक आहे हे सर्वात महत्वाचं आहे. सरांनी पहा, सुरुवातीलाच वर्कआउट या ठिकाणी केले. नवीन पार्टिशन सांगू इच्छितो, सुरुवातीला सरांनी या ठिकाणी वर्कआउट केले हे वीस टक्के आहे, परंतु हे थकलेले शरीर आहे, घामाने झालेले पूर्ण भिजले झालेले चिंब झालेले शरीर आहे, याच्यातून टॉक्सिन बाहेर पडलेले आहेत. यांना योग्य ते वेळ जर योग्य आहार मिळाला तरच तो शरीरामध्ये बदल होतो. पहा, सरांनी ताबडतोब त्यांचा वर्कआउट संपल्या संपल्या दहा मिनिटाच्या आतमध्ये त्यांनी समोर त्यांच्या सकस संतुलित आहार घेतले आहे. याचीही जादू आहे. सर्वात महत्वाचं ऐकून घ्या.
yes sir, yes
तर तुम्ही इतका जीवनात जो बदल केलेला आहे, आता तुम्ही पंच्याहत्तर केजी वरती आहात, बरोबर आहे की ना sir?
yes sir, yes.
हा हा, आता तुम्ही पंच्याहत्तर केजी वरती आहेत. अजून आयडियल वेटला आलेले आहात का, का अजून व्हायचं आहे?
नाही सर, आता बस इथपर्यंतच बस झालं, पंच्याहत्तर सर, बस ओके.
<laughs> कारण आपल्या उंचीप्रमाणे आपलं वजन असणं खूप गरजेचं आहे.
Yes yes okay sir.
तुम्ही आयडियल वेट पर्यंत आलेला आहे.
नाही आणि पुढं पण जायचं नाही सर आता.
हे आयडियल, येस सर, हे आयडियल वेट टिकून राहण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल माहिती आहे आता?
हो, येस सर, येस. आपल्या फॅमिलीशी आप मी सर्वांना सांगू इच्छितो, असं फिटनेस मध्ये राहायचं जर असेल माझ्यासारखं तर आयुष्यभर रॉयल फिटनेस फॅमिलीशी जोडून राहणं आणि रोज सकाळी उठून पाच वाजता उठून नियमितपणे वर्कआउट करणे, वीस टक्के वर्कआउट करणे आणि ऐंशी टक्के जगात नंबर वन सकल संतुलित आहार घेणे, यामुळे आपण शंभर टक्के निरोगी राहणार, आयुष्यभर सुखी जीवन जगणार.
ते सांगा लोकांना. हा येस सर, मला हेच ऐकून घ्यायचं होतं तुमच्याकडून. हा, सरांनी अतिशय सुंदर सांगितलेलं आहे. आता आयडियल वेटला तर आलेलं आहे, ते स्वतः लेबर कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्याच्यामध्ये रोज रोज नित्यक्रमाने कामकाज करत आहेत, परंतु काम काम आहे आणि व्यायाम व्यायाम आहे, हा सरांनी या ठिकाणी सांगितलेला आहे.
येस, हो, yes yes
आपलं सातत्य टिकून राहणं आहे, त्या आयडियल पर्यंत टिकून राहणं, यासाठी नित्यक्रमानं नेहमीच वर्कआउट आणि नेहमीच सकस संतुलित आहार याची जर जोडी असेल तर माणूस आयुष्यभर फिट राहू शकतो. सर, आता तुम्ही पूर्णपणे फिट झालेला आहात.
ओके ओके sir,
आता किती दिवसापर्यंत आता किती दिवसापर्यंत टिकून राहणार आहात?
sir आयुष्यभर सर आयुष्यभर आपल्या संगत रॉयल फिटनेस फॅमिली संग आयुष्यभर.
सोडून जायची इच्छा होत नाही सर आता.
म्हणजे पुन्हा आपल्याला येस सर, म्हणजे पुन्हा सेंचुरीवर जायचं नाहीये.
नाही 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 सर, आता दुःखातून इतके दिवस दुःखात काढले, परत दुःखात जायचं नाही सर.
<laughs>
आता इथून पुढे सुखाचे दिवस घालायचे. हो.
सर, नवीन पार्टिशन पण तुम्ही खूप सुंदर असा सल्ला दिलेला आहे. इतका अमेझिंग वर्कआउट तुम्ही केलेला आहे. Not a joke. लोक पाहत आहेत, सर्व पार्टिसिपंट पाहतात. नवीन पार्टिसिपंटला विनंती करतो की अशाच प्रकारे बदल आपला होऊ शकतो. परंतु सर, आता तुमच्या ज्या गोळ्या चालू होत्या तुम्ही मगाशी सांगितल्यात, त्या आता चालू आहेत का?
नाही सर, मी जवळजवळ सात आठ महिन्या महिने झाले, ज्यावेळेस मी आपल्या फॅमिली जॉईन झालो त्यावेळेस तीन महिन्यामध्ये मी माझं वजन कमी केलं आणि तीन महिन्यामध्ये वाज माझं वजन कमी कमी झालं. मला कसं कळलं तर तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस समोरचे माझे मित्र कंपनी मला विचारायचे, सर तुझं काही दुखतं का, तू काही आजारी आहे का? मग मला कळालं का शंभर टक्के रिझल्ट लागला म्हणलं. समोरचे ज्यावेळेस माणसं मला म्हणले ना तुझं काही दुखतं का, मी म्हणलो शंभर टक्के आपला रिझल्ट लागला.
वा वा,
आणि मग सर मी हॉस्पिटलला गेलो माझ्या कौटुंबिक डॉक्टरकडे, डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टरांना पण मला पाहून आश्चर्य वाटलं सर, ते मला ओळखलं नव्हतं पण ते म्हणजे तुम्ही कसे होते, कसे झालात म्हणे. सर मी माझ्या प्रयत्नाने आणि रॉयल फिटनेस फॅमिली संग जोडून राहिलो म्हणलं सर, आणि माझं तीन महिन्यामध्ये इतका माझा बदल झाला म्हणलं. माझा मला बीपी चेक करायचा म्हणलं सर, तर सर त्यांनी माझा बीपी चेक केला आणि त्यांनी आश्चर्यचकित सांगितलं की चित्ते सर म्हणे तुमचा बीपी एकदम एकदम मापामध्ये आहे म्हणे, तुम्ही आता तुम्हाला गोळी पण खायची गरज नाही, काय नाही काय नाही. सर मी डॉक्टरच्या सल्ल्याने माझी बीपीची गोळी बंद केली. जवळजवळ आज जवळजवळ दीड वर्ष होत आले सर, मी गोळी खात नाही, रक्त पातळ व्हायची गोळी खात नाही. रोज सकाळी साडेतीन पावणे चार वाजता उठतो, फ्रेश होतो आणि आपलं वीस टक्के वर्कआउट नेहमी आणि ऐंशी टक्के सकल संतुलित आहार घेतो. यामुळे मला दिवसभर एनर्जी एनर्जी राहते आणि मी दिवसभर अगदी फ्रेश राहतो, अगदी फ्रेश, कुठलाच आळस येत नाही सर.
क्या बात आहे. खूप सुंदर असा अनुभव आहे, खूप सुंदर असा अनुभव आहे, सर्वांनी ऐकलेला आहे. सरांनी काय सांगितलंय तुमच्या समोर, काय बदल कशा प्रकारे होऊ शकतो. अमेझिंग, म्हणजे आता शब्द नाही आहेत असं तुमचं, कारण तुम्ही इतका शरीरामध्ये बदल केला आहे आणि सातत्य ठेवून सर आहात तुम्ही. आणि तुमच्या ज्या गोळ्या बंद झालेल्या आहेत ते तुम्ही स्वतःहून सांगितलेल्या आहेत की मी स्वतःहून गोळ्या बंद नाही केलेल्या, मी डॉक्टरच्या सल्ल्यानुसार.
हो येस. नाही.
कारण इथे कोणीही डॉक्टर नाही आहे, कारण हा आजार आपण वाढवला होता, आपण ह्या गोळ्या सर इंटेक करत होता, डॉक्टरच्या सल्ल्यानुसारच त्यांनी त्या गोळ्या बंद केलेल्या आहेत.
हो येस सर.
सर्व पार्टिसिपेशनला विनंती आहे, लागलीच कुणीही नवीन पार्टिसिपेशन विचार करतील की मी माझ्या गोळ्या बंद कराव्या, नाही. डॉक्टरच्या सल्ल्याने ज्या डॉक्टरने गोळ्या चालू केल्या निश्चितच बंद होणार आहेत. तुम्ही जर तुमचा पॉझिटिव्ह माइंड जर ठेवलात तर निश्चितच तुमच्या जीवनामध्ये बदल होणार आहे. फक्त पॉझिटिव्ह माइंड असणं खूप गरजेचं आहे. मी करणार आहे. आणि एकदा टॉक्सिन कमी सुरू झाला, तुमच्या एकदा चरबी तुमच्या शरीरातून निघून गेली की ती रोग आपोआप बाजूला होऊन जात असतात आणि आपल्या शरीरामध्ये बदल होऊन आपल्या गोळ्या आपोआप बंद होत असतात. डॉक्टर आपोआप बंद करत असतो. मात्र डॉक्टरचा सल्ला अतिशय महत्वाचा आहे. खूप सुंदर सर, तुमच्याशी बोलून पण खूप सुंदर वाटलं. वर्कआउट तर इतका इमेजिंग तुम्ही केलेला आहे आणि सर्वांना घामाची पहिली आंघोळ घातलेली आहे.
Yes.
असेच टिकून राहा, असेच लोकांना मार्गदर्शन करा
Yes sir, yes. Okay okay sir.
आणि छान जीवनाचा आनंद घेत राहा सर. खूप छान जीवनाचा आनंद घेत हा, असेच टिकून राहा.
Okay, thank you sir.
खूप सुंदर वाटलं तुमचा वर्कआउट सुद्धा. पुन्हा एक बार तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. खूप खूप अभिनंदन सर.
Okay sir.
खूप.